चला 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 चला, चिकलठाणा पोलीस ठाण्याची आपण पोलखोल करणार आहोत आजच्या बोल बिंदास बोल मध्ये. पोलिसांच्या गाडीला देखील दंड होणार आहे का? M H twenty H B एकोणसत्तर एकोणतीस ही पोलीस निरीक्षकांची गाडी आहे. ही चोवीस तास गाडी इथंच उभ्या राहतात, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना या पोलीस स्टेशनच्या ट्रॅफिकमुळे सामना करावा लागतो. ही सत्यता नाकारता येत नाहीये. जर कायदा सगळ्यांसाठी समान आहे तर या पोलीस ठाण्याचं अतिक्रमण का नाही काढल्या जात आहे? जे कायद्याचे रक्षक आहेत ते जर भक्षक होत असतील तर न्याय मागायचा कुणाकडे, असा प्रश्न आहे. आपण बघू शकणार आहोत, आपण आता चिकलठाणा पोलीस स्टेशन पाशी आहोत आणि चिकलठाणा पोलीस स्टेशन हे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. सर्वांची घरं पाडल्या गेली, परंतु हे चिकलठाणा पोलीस ठाणे का पाडल्या जात नाहीये? हे चिकलठाणा पोलीस ठाणे हे अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. आजूबाजूच्या सर्वसामान्यांची घरं पाडल्या गेली, मात्र हे चिकलठाणा पोलीस ठाणे अतिक्रमणामध्ये असताना देखील हे अतिक्रमण का काढल्या जात नाही? मनपा आयुक्त जी श्रीकांत, आपण स्वतःला सिंगम समजतात. आम्ही वारंवार सांगितलेले आहात, तुम्ही सिंगम नाही आहेत, तुम्ही चिंगम अधिकारी आहात.